सर्वांचे सहर्ष स्वागत. तर खूप जणांची रिक्वेस्ट आलेली होती की अध्ययन स्तरानुसार आपण कशा पद्धतीने नोंदी ठेवायच्या किंवा अध्ययन स्तरानुसार कशा पद्धतीने कृती आराखडे तयार करायचे, मूलनिहाय नियोजन कशा पद्धतीने करायचं किंवा मूलनिहाय कृती आराखडा कशा पद्धतीने तयार करायचा. तर त्याविषयी मी या ठिकाणी काही नोंदी कशा ठेवायच्या आणि मूलनिहाय आराखडा कसा ठेवायचा याविषयी मार्गदर्शन करणार आहे. तर पहा, अध्ययन स्तर निश्चित झाल्यानंतर तुम्हाला प्रथमतः अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्यांच्या नोंदी ठेवायच्या आहे. अनुक्रमांक नंबर, विद्यार्थ्याचे नाव, सध्याचा त्याचा वाचनाचा टप्पा, शब्दस्तर असेल तर शब्दस्तर, उतारा स्तर, अक्षरस्तर, म्हणजे तो सध्या अक्षर स्तरावर आहे, मग शब्द, मग उतारापर्यंत त्याला आपल्याला न्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक, आता याचं भाषण, संभाषण, प्रत्येकाचा स्तर तुम्हाला असा निश्चित करायचा आहे. त्यामध्ये वाचनामध्ये अडथळे असण्याची कारणे आपल्याला शोधायची आहेत. शेवटचा जो स्तर आहे, उतारा स्तर सोडला की त्याच्या पूर्वीचे जे स्तर आहेत, प्रारंभिक स्तर असेल, अक्षर स्तर, शब्दस्तर, वाक्यस्तर, तर या स्तरांपैकी लिहिल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये येणाऱ्या अडथळ्यांची कारणे लिहायची आहेत. इथं कारण दिलेलं आहे, आत्मविश्वासाचा अभाव, पालकांचे अज्ञान, शिक्षणाविषयी अनास्था होती, एकाग्रतेचा अभाव, खोडकर आहे, लक्षपूर्वक श्रवण करत नाही, अबोल आहे, मुलांमध्ये मिसळत नाही, एकाग्रता कमी, लक्षपूर्वक श्रवण करत नाही, बोलीभाषा वेगळी त्यामुळे लक्षपूर्वक श्रवण करत नाही, अभ्यासात लक्ष देत नाही, खेळण्यात जास्त रस आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळी कारणे तिथं लिहू शकता. त्यानंतर तुम्हाला लिहायचं आहे की अंदाजे कालावधी या विद्यार्थ्याला शब्दस्तरापासून उतारा स्तरापर्यंत नेण्यासाठी अंदाजे किती कालावधी तुम्हाला लागणार आहे, तो कालावधी या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचा आहे. त्यानंतर त्या ठराविक कालावधीनंतर कोणती निष्पत्ती आली, म्हणजे तो शब्दस्तरावरून वाक्यस्तरावर गेला किंवा शब्दस्तरावरून उतारा स्तरापर्यंत पोहोचला, ही अध्ययन निष्पत्ती तुम्हाला तिथं पुन्हा लिहायची आहे. मग समजा तो शब्दस्तरावरून उतारा स्तरापर्यंत पोहोचला नसेल तर वाक्यस्तरापर्यंतच पोहोचला, तर ती अपेक्षित निष्पत्ती न मिळण्यामागं कोणता अडथळा आला किंवा कोणते कारण झाले, त्याचा उल्लेख तुम्हाला शेवटच्या रकान्यामध्ये करायचा आहे. ओके, हे मे बी मला वाटतं ही गोष्ट तुम्हाला समजली असेल. विद्यार्थी अनुक्रमांक, विद्यार्थ्याचे नाव, सध्याचा टप्पा, वाचनामध्ये अडथळे असण्याचे कारण, अंदाजे कालावधी, निष्पत्ती, निष्पत्ती न येण्याचे कारण किंवा अडथळे. ओके, आता पुढे पाहूयात.
तर पहा, विद्यार्थ्यांसाठी कृती आराखडा म्हणजे मूलनिहाय आराखडा कसा करायचा, इयत्ता दुसरी वर्गासाठी तयार केलेला हा आराखडा आहे. यामध्ये पहा, अनुक्रमांक नंबर, कृतीचे उद्दिष्ट, इथं कृतीचे उद्दिष्ट, कृती किंवा कृतीची मालिका, साहित्य कार्ड क्रमांक, सुलभ कोन, आवश्यक वेळ, कालावधी पासून ते पर्यंत आणि निष्पत्ती अशा पद्धतीने एका रजिस्टरमध्ये तुम्हाला कॉलम करावयाचे आहेत. त्यानंतर तुम्हाला विद्यार्थ्याच्या नाव, यामध्ये तुम्हाला किती विद्यार्थी एका गटात येतात, म्हणजे समजा इथं स्तर एखादा घेतला असेल, इथं वाचनाचा स्तर आहे भाषण संभाषण, तर भाषण संभाषण या स्तरावर किती विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांची नावं तुम्हाला त्या ठिकाणी लिहायची आहेत. म्हणजे त्या गटासाठी सेम कृती आराखडा आखण्यात येईल. त्यामध्ये पहा, भाषण संभाषणमध्ये कृतीचे कोणती उद्दिष्ट तुम्ही ठेवली आहेत, तर औपचारिक अनौपचारिक गप्पा मारता येणे, कृतीचे वर्णन करणे, योग्य गतीने आरोह अवरोहासह बोलता येणे, प्रश्न विचारता येणे, संवाद साधता येणे. मग यासाठी कोणत्या कृतीची मालिका किंवा कृती तुम्ही घेणार आहात? स्वतःची ओळख, कुटुंबाची मित्राची ओळख, चित्रवर्णन, चित्राच्या नावावरून माहिती सांगणे, घटनाक्रम सांगणे, चित्राचे नाव किंवा कृती सांगणे बरं का, घटनाक्रम सांगणे, उदाहरण लिंबू किंवा लिंबू सरबत बनवण्याचे घटनाक्रम, पोहे बनवण्याचे घटनाक्रम, केळीचं शिकरण तयार करण्याचे घटनाक्रम, कृतीयुक्त गाणे, शब्दभेंड्या. मग यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे, तर भाषा आणि गणित अध्ययनपेटी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे, त्या अध्ययनपेटीचा वापर तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. तर पहा, इथं कोणतं साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथं आहे परिचयाच्या वस्तू, चित्रसंच, इथं नंबर दिलेले आहेत, कार्डचे नंबर आपल्या भाषापेटीमध्ये आहेत, 021 ते म 0222. त्यामध्ये चित्रवर्णन आहे, चित्राचे नाव, कृती सांगणे, घटनाक्रमचे सुद्धा साहित्य पेटीमध्ये आहेत आणि कृतीयुक्त गाणे, शब्दभेंडे यासाठी ऑडिओ क्लिप. तर पहा, निष्पत्ती काय झाली, भाषण संभाषण स्तरावर असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये काय निष्पत्ती किंवा फलनिष्पत्ती मिळाली? स्वतःहून बोलू लागला, स्वतःची वाक्य बोलू लागला, घटनाक्रम सांगू लागला, स्मरणशक्ती वाढली, विचार करू लागला, सभाधीटपणा वाढतो, शब्दसंपत्ती वाढते. ही निष्पत्ती तुम्हाला मिळेल.
आता पुढे पहा, स्तर दिलेला आहे वाचनाचा अक्षरस्तर. यासाठी तुम्ही काय नियोजन करता येईल? कृतीचं उद्दिष्ट असेल स्वर आणि व्यंजन वाचता येणे, शब्द वाचता येणे, चित्रवाचन करता येणे, साधे स्वरचिन्हविरहित शब्द वाचन करणे. त्यानंतर इथं कृतींची मालिका असेल चित्रवाचन, मॅचिंग सेट, चित्रगाडी, चित्रयुक्त दिशादर्शक पट्टी, पट्टीवरील चित्रवाचन, चित्रातील वेगळा ओळखा, चित्र साम्यभेद ओळखा, उपस्थितीपत्रक, शब्दचक्र, चित्रवाक्य साचे. ओके. त्यानंतर इथं साहित्य आहे. साहित्यांची नावं इथं देण्यात आलेली आहेत, ती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पाहू शकता किंवा तुमच्या भाषापेटीत पहा. चित्रवाचनावर आधारित, मॅचिंग सेटवर आधारित, चित्रगाडी यावर आधारित साहित्य भाषापेटीमध्ये आहेत. त्यांचे क्रमांक या ठिकाणी मी लिहिलेले आहेत. चित्रकार्ड, अक्षर कार्ड, शब्द कार्ड. त्यानंतर हे भाषा पेटीतील साहित्य आहेत. चित्रपट्टीवरील चित्रवाचन, दिशादर्शक पट्टी, चित्रातील वेगळा ओळखा, चित्र साम्यभेद ओळखा, उपस्थितीपत्रक, शब्दचक्र, चित्रवाक्य. तर यासाठी मार्गदर्शक राहणार आहेत वर्ग शिक्षिका आणि वर्गमित्र. आवश्यक कालावधी बघा आणि कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही या स्तरासाठी वेळ देणार ती वेळ लिहा. त्यानंतर या ठिकाणी पुढे स्वर निष्पत्ती मिळणार आहे. स्वर आणि व्यंजन वाचेल, शब्द वाचता येतील, चित्र पाहतात, एकमेकांना प्रश्न विचारून चित्रवर्णन करतात, अक्षरापासून शब्द तयार करतात, लेखन करतात, वाचनाची आवड निर्माण होईल. ओके. आता पुढील स्तर आपण पाहूयात. तर पहा, इथं आहे शब्दस्तर. शब्दस्तरावर उद्दिष्ट दिलेले आहेत कृतीची. अक्षराला काना जोडलेले शब्दवाचन करता येणे, अक्षराला वेलांटी, उकार, मात्रा, दोन मात्रे जोडून शब्दवाचन करणे, अक्षराला ॲ व अ वापरून शब्दवाचन करणे, जोडाक्षर विरहित शब्दवाचन करणे. कृतीची मालिका आहे अक्षर कार्ड, शब्द कार्ड, अक्षर गटावर वाचनपाठ तयार करणे, मुळाक्षरे वाचन, 14 कडी वाचन, वर्णानुक्रमानुसार शब्द लावणे. तर आपल्या भाषापेटीतील हे साहित्य आपण वापरू शकतो. मार्गदर्शक असणार आहेत वर्ग शिक्षिका. आवश्यक कालावधी विद्यार्थ्यांच्या क्षमता ओळखून तुम्ही ठरवायचे आहेत. कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही घेणार आहात ती कृती, त्याचा आराखडा तुम्हाला स्वतःला तयार करायचा आहे. त्यातून निष्पत्ती मिळणार आहे. तर पहा, अक्षराला स्वरचिन्ह जोडतात, शब्द तयार करतात, लिहितात. अक्षराला ॲ व अ वापरून शब्द तयार करतात, वाचतात, शब्दाचे वाचन करतात, दिलेल्या शब्दापासून सुरू होणारे शब्द तयार करतात. ओके, चला पुढील स्तर पाहूयात.
पुढील स्तर आहे वाचन स्तर आहे उतारा स्तर. तर यामध्ये पहा, कृतीचे उद्दिष्ट आहे जोडाक्षर विरहित शब्द वाचता येणे, विरामचिन्हासह वाक्य वाचता येणे, स्वराघातासह योग्य गतीने वाचन करणे, जोडाक्षरयुक्त वाक्य वाचन करणे, परिच्छेद वाचन करणे, शब्दांचे श्रुतलेखन करणे, दुसरीचे पुस्तक वाचता येणे. यामध्ये कृतींची मालिका आहे चित्रवाक्य साचे, अक्षरगटावरून शब्द, वाचनपाठ तयार करणे, जोडाक्षरे, चित्रमय उतारे, शब्दडोंगर, शब्दकार्ड, वाक्यपट्ट्या, उतारा, आदर्श प्रकट वाचन. यासाठी भाषापेटीतील साहित्य या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने चित्रवाक्याचे साचे, वाचनपाठ कार्ड, उतारा कार्ड तुम्हाला तयार करायचं आहे. शब्दडोंगर कार्ड, इतर उतारे आपल्याला करता येतील. मार्गदर्शक म्हणून असतील शिक्षक आणि वर्ग शिक्षक. आणि त्यानंतर कालावधी असेल दररोज 30 मिनिटे आणि इथं वेळ घेतलेला आहे मी 15 जुलै ते 31 जुलै. आणि याची निष्पत्ती असणार आहे. पहा इथं निष्पत्ती, जोडाक्षर विरहित वाक्य वाचतील, विरामचिन्हासह वाक्य वाचून अर्थ समजून घेतील, एका दृष्टिक्षेपात वाक्य वाचतील, जोडाक्षरयुक्त वाक्यांचे वाचन करतील, परिच्छेदांचे वाचन करतील, शब्दांचे श्रुतलेखन करतील, वाक्यांचे परिच्छेद श्रुतलेखन वाचन करतील, योग्य गतीने वाचन करता येईल, वाचनाची आवड निर्माण होईल. ओके, तर अशा पद्धतीने आपण वाचन स्तरापर्यंत मूलनिहाय कृती आराखडे अध्ययन स्तरावर आधारित कशा पद्धतीने तयार करायचं याचे नमुने या ठिकाणी पाहिलेला आहे. तर भाषा विषयाचा नमुना या ठिकाणी मी दिलेला आहे. उद्या मी तुम्हाला गणित विषयाचा कृती आराखडा, मूलनिहाय कृती आराखडा कसा तयार करायचा याचा एक नमुना दाखवणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे आभार. व्हिडिओ उपयुक्त वाटला, आवडला तर नक्की शेअर करा. Thank you.